प्रिया पवार झाल्या पती संतोष पवारसाठी सक्रिय, महिला ब्रिगेडच्या झाल्या सरसेनापती. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारासाठी त्यांच्या धर्मपत्नी प्रिया पवार यांनी प्रचाराची सूत्रे हाती घेतली असून प्रिया पवार यांनी महिला ब्रिगेडचा ताफा घेऊन ग्रामीण भागातील घोडातांडा, कुलकर्णी तांडा, हत्तूर, चंद्रहाळ, वडकबाळ, वनमुर्गी, बिरनाळ, राजूर, औराद, सांजवाड आदी गावासह शहरातील विविध प्रभागात वाऱ्याच्या वेगाने फिरत आहेत. तसेच त्या महिलांची मोट बांधून त्या हळदी कुंकूसारख्या कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत. त्या महिला मतदारांची बेरीज जोमाने करत आहेत. गरज असेल तिथे स्वतः घोंगडी बैठक सुद्धा घेत आहेत. ग्रामीण महिलांशी सुसंवाद साधत अडीअडचणी समजून घेत आहेत. संवाद साधत असताना सत्ताधारी किंवा अन्य उमेदवारावर टीका टिप्पणी न करता आपलं विजन त्या मांडत आहेत. आपण निवडून आल्यास काय करणार आहोत आणि महिलांना कसे सक्षम करण्याचे ठरवलेलं आहे याचे सविस्तर मांडणी देखील त्या करतात. यामुळे महिला मतदारांना प्रिया पवार या कुटुंबातील असल्याचे वाटत असल्याचे या दरम्यान महिला सांगत आहेत.